नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तुळशीची वाढलेली काडी घरात या ठिकाणी ठेवल्याने घरात कितीही मोठे संकट असेल तर ते दूर होऊन लक्ष्मीच्या कृपेने मुलांची, पतीची आणि घराची भरभराट होते. उठून या प्रांतकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संताची सावली मुकुटे वाहिली, विष्णू तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी, म्हणूनही तुलसी वृंदावन ज्याच्या घरी त्याचे प्रसन्न श्रीहरी. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरांमध्ये, ज्या घराच्या अंगणांमध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानले जाते, भयंकर मानले जाते. त्या घरांमध्ये त्या ठिकाणी यमदूताचे वास्तव्य असते, ते ईश्वराची आज्ञा म्हणून. आणि ज्यांच्या घरांमध्ये अंगणांमध्ये tulshi वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची नेहमी कृपा असते. ज्या घरांमध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरांमध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. tulshi माता ही लक्ष्मी मातेची स्वरूप असल्यामुळे असे म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. या व्हिडिओमध्ये आपण तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्यात सुकलेल्या वाढलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करू शकतो, जेणेकरून या tulshi मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबांवर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरांमध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता त्याचा हा प्रभावी उपाय करणार आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. आता पाहूयात की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे. तुळशीची वाढलेली काडी कुठे ठेवायचे आहे हे जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधी कधी आपल्याला अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते. अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजत नाही. तर असं आपल्या अंगणांमध्ये वाढलेली सुकलेली तुळस ठेवू नये असे म्हटले जाते आणि म्हणूनच आपल्याला लगेचच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे.
आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्या तुळशीच्या काड्या सुकल्या असतील, कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदींमध्ये विसर्जन करायचे नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरांमध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती असेलच, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर, जी पावडर आपण करून घेतली आहे तर या भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला आणि बाळकृष्ण आपल्याला दररोज देवपूजा करताना लावायचे आहे. भगवान श्री हरी विष्णूंना tulshi अत्यंत प्रिय आहे. tulshi माता ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना या तुळशीच्या पावडरच्या टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबांवर माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मी त्या तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावू शकता. यामुळे आपले मन शांत राहतं किंवा आपल्या घरांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो, आपलं मन एकाग्र होतं, आपलं प्रत्येक कामांमध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि ती तुमच्या कुटुंबांमध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून ग्रहण केलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होतो. यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल आणि काही अडचण असेल तर शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळे निघून जातील. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा नकारात्मकता असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण ही तुळशीची पावडर पाण्यात मिक्स करून ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरांमध्ये शिंपडायचं आहे.
आपल्या घरांमध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी घरांमध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरांमध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरांमध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पाने आणि तुळशीच्या 2-3 वाढलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायचे आहेत आणि दररोज सकाळी उपाशी पोटी हे पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यांमध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल. तुमचे जे काही शारीरिक आजार आहे तर ते त्यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता, प्रयत्न करत असता, तरी देखील तुमच्या नोकरींमध्ये, व्यवसायांमध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल किंवा काहीही कुटुंबांवर सतत अडचणी, विघ्न येत असतील तर तुळशीचे 3 ते 4 पाने घ्यायचे आहेत किंवा तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला हे पाण्यांमध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजानंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरांमध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोपं लावायचे आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी घ्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला नेहमीच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे. तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील सर्व मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. त्याचबरोबर घरांमध्ये, कुटुंबांमध्ये, व्यवसायांमध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह tulshi अर्पण करायची आहे आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात घ्यायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबांवर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नये आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे 4 ते 5 काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवून याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर या तुळशीच्या काड्यासोबत 2 अखंड लवंग देखील ठेवायचे आहेत आणि त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचे आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत, आपल्या घराची भरभराट व्हावी.
यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही ती तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यांमध्ये ठेवू शकता. तुमच्या पर्समध्ये, पाकिटमध्ये देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर तुळशीच्या वाढलेल्या काळ्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदींमध्ये देखील विसर्जन करू शकता. कारण tulshi माता हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य त्या ठिकाणी विसर्जित करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरांमध्ये धनधान्याचा साठा असतो, त्यामध्ये देखील तुम्ही त्या तुळशीच्या वाढलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाढलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरांमध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरांमध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यामध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीची वाढलेली काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबांवर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील. ही माहितीपूर्व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.